तुझ्या चरणाशी देवा ठेवून या माथा, शरण मी आलो घ्याव पदरात आता. तूच माय बाप तूच आमचा आधार, तुझ्या चरणाशी नाही कसली फिकीर, कसली फिकीर. हे बाळू मामाच चांग भल, बोला उधळूनी भंडार. हे
कष्टाचं अन कर्माचं फळ मामान दिलया, सुख समाधान माझ्या घरात आलया. ए बाळू मामा, कष्टाचं अन कर्माचं फळ मामान दिलया, सुख समाधान माझ्या घरात आलया. नाही विसरणार मोठा झालो जरी, अहो नाही विसरणार मोठा झालो जरी. आता बंगल्यात राहतो मोठ्या गाडीनं फिरतो बाळू मामाच्या जीवावरी. आता बंगल्यात राहतो मोठ्या गाडीनं फिरतो बाळू मामाच्या जीवावरी.
नाद ढोलाचा घनघन करी, नाद ढोलाचा घनघन करी, संत बाळू मामा देव राहतो यादमापुरी. माझा संत बाळू मामा देव राहतो यादमापुरी. नाद ढोलाचा घनघन करी, नाद ढोलाचा घनघन करी, संत बाळू मामा देव राहतो यादमापुरी. माझा संत बाळू मामा देव राहतो याद. नाद ढोलाचा घनघन करी, नाद ढोलाचा घनघन करी, संत बाळू मामा देव राहतो यादमापुरी. माझा संत बाळू मामा देव राहतो यादमापुरी. नाद ढोलाचा घनघन करी, नाद ढोलाचा घनघन करी, संत बाळू मामा देव राहतो यादमापुरी. माझा संत बाळू मामा देव राहतो याद.
तुझ्या चरणाशी देवा ठेवून या माथा, शरण मी आलो घ्याव पदरात आता. तूच माय बाप तूच आमचा आधार, तुझ्या चरणाशी नाही कसली फिकीर, कसली फिकीर. हे बाळू मामाच चांग भल, बोला उधळूनी भंडार. हे
कष्टाचं अन कर्माचं फळ मामा.
बाळूमामाचं किती वसत्व शंभूचा अवतार, भक्तांचा तो पालनहार सांभाळतो मेंढार. असा दैवताचा महिमा हो.
महिमा आदमापुरात बाळू मामा. बाळूमामाचं किती वसत्व शंभूचा अवतार. भक्तांचा तो पालनहार संबळ तू मेंढर. असा दैवताचा महिमा हो महिमा आदमापुरात बाळू मामा.
अहो बाळूमामाच्या जीवनातला एक सुंदर असा चमत्कार आहे दादा. अहो त्या बाळूमामाच्या तळावर सुंदर असा भंडारा ठेवला होता. त्या भंडाऱ्यावर सर्व लोक जेवायला बसले होते आणि तेवढ्यात वर आभाळामध्ये विजा कडकायला लागल्या, पाऊस चालू झाला आणि तेवढ्यात मामाकडे एक व्यक्ती पळत गेला, म्हणला मामा या भंडाऱ्यात पाऊस पडायला लागलाय. मामा ताडकन उठले, हातामध्ये काटे घेतले, झोपडीच्या बाहेर आले आणि हातामध्ये शाल घेतली आणि आभाळाकडे म्हणले, ए सुकाळीच्या, तुला इथंच पडायचंय का रे? अरे जिकडे दुष्काळ पडलाय तिकडे जाऊन पडगी, या भंडाऱ्याचा नाश करायला लागलास का? अहो तसं म्हणल्याच्या नंतर ते पाऊस त्या बाळूमामाच्या तळावरचा सुटला आणि दुसरीकडे जाऊन पडायला लागला. एवढी ताकद आपल्या बाळूमामाच्या नावात आहे महाराज. म्हणून सर्वांनी एकदा म्हणा बाळूमामाच्या नावानं सांग भलं.
चांग भलं देवा चांग भलं बाळू.